प्रकरण एकोणीसावे. कणकण ऊर्जा.
अल्बर्ट आइन्स्टाईनला आपल्या आवडत्या पाईपचे झुरके घेणं फार आवडायचं. त्यातून निघणारी धुराची वर्तुळं पुसटपुसट होत जात कुठे नाहीशी व्हायची. टेबलवरच्या कॉफीमध्ये त्यानं नुकतेच टाकलेले साखरेचे कण त्या काळ्या द्रावणात पाहता पाहता मिसळून जायचे आणि त्या कडवट चवीला हलकासा गोडवा स्पर्शन जायचा. कुठे जायचे ते कण? प्रश्न साधेच असतात, पण कधीकधी त्यांच्यामध्ये मोठाली उत्तरं सापडून जातात. झाडावरून सफरचंद पडण्याची घटना न्यूटनला गुरुत्वाकर्षणाची ओळख करून देणारी ठरली. कोंडलेल्या वाफेमुळे थडथड उडणारं किटलीवरचं झाकण पाहून जेम्स वॅटला वाफेच्या शक्तीचा अंदाज आला. अल्बर्ट आइन्स्टाईनला साखरेच्या विरघळणाऱ्या त्या कणांमध्ये अणुरेणूंच्या वास्तव रूपाचं, त्यांच्या आकाराचं दर्शन घडलं. पाण्यासारख्या द्रवाच्या पृष्ठभागावर सोडलेल्या दुसऱ्या एखाद्या पदार्थाचे कण, उदाहरणार्थ पाण्यात टाकलेले साखरेचे कण किंवा शाईचे थेंब, पाण्यात कसकसे पसरत जातात, डिफ्युजन, कसकसे मिसळत जातात, या एकूण प्रक्रियेला किती वेळ लागतो, पाण्याचं तापमान वाढवलं तर ही क्रिया किती अधिक वेगानं होते इत्यादी गोष्टींचं अनुमान गणिती पद्धतीनं काढणं शक्य असल्याचं त्यानं आपल्या A New Determination of Molecular Dimension नावाच्या निबंधात गणिती सूत्रांमधून सिद्ध करून दाखवलं. आइन्स्टाईननं पूर्वी एकदा हा निबंध आपला पीएचडीचा शोधनिबंध म्हणून झ्युरिक विद्यापीठाकडे पाठवला होता, पण तो खूपच लहान असल्याचं कारण सांगत त्याला पीएचडी नाकारण्यात आली होती. एकोणीसशे सहा साली आइन्स्टाईननं म्हणे याच निबंधात केवळ एकाच वाक्याची भर घालून तो पुन्हा विद्यापीठाकडे पाठवून दिला. पण यावेळी मात्र तो स्वीकारला गेला आणि बर्नचा हा patent clerk doctor Albert Einstein बनला. अणुरेणूंचा अस्तित्वाचा पुरावा देणारा त्याचा ब्राउनियन गतीबद्दलचा अबाउट ब्राउनियन मोशन निबंधही महत्त्वाचा होता. अठराशे सत्तावीस साली रॉबर्ट ब्राउनी नावाच्या शास्त्रज्ञानं पाण्यावर पडलेल्या परागकणांचं निरीक्षण केलं होतं. पाणी कितीही स्थिर असलं तरीही या कणांची हालचाल सतत सुरूच राहते असं त्याला दिसलं होतं. सुरुवातीला तर त्याला ते परागकण जिवंतच वाटले होते. तेव्हापासून अशा हालचालीला ब्राउनियन गती हे नाव मिळालं होतं. पण परागकणांना, निर्जीव धुळीच्या कणांना ही गती कशामुळे मिळत होती याचं नेमकं कारण मात्र अजूनही कुणीच शोधलं नव्हतं. त्यासाठी अनेक तर्क लढवले जात होते. पाण्यामधले असंख्य अणू मिळून या कणांना इथे तिथे ढकलत असल्याचा निष्कर्ष आइन्स्टाईननं आपल्या निबंधातून मांडला. अणूंच्या हालचालींमुळे तयार होणारी ऊर्जा त्यांच्यापेक्षा आकारानं कितीतरी मोठ्या असलेल्या कणांना अशी धक्काबुक्की करण्याचं बळ देत होती. अगदी सोप्या शब्दात सांगायचं तर भर गर्दीमध्ये मख्खपणे उभ्या एखाद्या माणसाला त्याच्या अवतीभोवतीनं चालणाऱ्या माणसांनी वाटेल तसं ढकलावं तसं काहीसं हे चाललं होतं. पाण्यावर तरंगणाऱ्या अशा कणांच्या हालचालींचं गणित मांडणं शक्य असल्याचं आइन्स्टाईननं दाखवून दिलं. वस्तुमात्रांचं सारं विश्व अणुरेणूंपासून बनलेलं आहे ही गोष्ट पार ऋषीमुनींच्या काळापासून सांगितली जात होती. अनेक शास्त्रज्ञांनी आपले वैज्ञानिक सिद्धांत मांडण्यापुरतं या अणूंचं अस्तित्व गृहीतही धरलं होतं, पण त्यांच्या अस्तित्वाचा प्रत्यक्ष पुरावा कोणाच्या हाती लागला नव्हता. आइन्स्टाईनच्या या शोधांनी शास्त्रज्ञांच्या मनातल्या सगळ्या शंका दूर झाल्या. आपला हा सिद्धांत म्हणजे एक छोटीशी सुंदर कल्पना आहे असंच आइन्स्टाईनला वाटायचं. पण द्रवावर सोडलेले कण नेमकी कशी हालचाल करतात हे शोधण्यासाठी जॉन पेरिन या फ्रेंच शास्त्रज्ञानं अत्यंत चिकाटीनं तासांतास या कणांचं सूक्ष्मदर्शकाखाली निरीक्षण केलं.
त्यातून त्याला मिळालेली समीकरणं आइन्स्टाईनच्या सिद्धांताशी तंतोतंत जुळणारी होती.